एक एप्रिलपासून संपूर्ण भारतात जीएसटी कर लागू होणार असल्याची खात्री झाल्यामुळे सर्व क्षेत्रामधून नवीन कर कायद्याबद्दल माहिती आणि ज्ञान मिळवण्यासाठी प्रयत्न चालू आहे. दि वेस्टर्न महाराष्ट्र टॅक्स प्रॅकटीशनर्स असोसिएशनच्या दोन दिवसीय कार्यशाळेचे आयोजन डेक्कन जिमखाना येथील पीवायबी क्लब येथे अकरा आणि बारा नोव्हेंबरला आयोजित करणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
The Western Maharashtra Tax Practitioners Association, All India Federation of Tax Practitioners Western Zone आणि the Sale Tax Practitioners Association of Maharashtra Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने पुणे येथे दोन दिवसाचं राष्ट्रीय कर परिषद अकरा नोव्हेंबर बारा नोव्हेंबर या दिवशी पीवायसी क्लब डेक्कन जिमखाना येथे आयोजित करण्यात आली आहे. या परिषदेमध्ये वस्तू सेवा कर कायदा यावर विशेष ज्ञान सत्र आयोजित केले आहेत. पुणे, मुंबई, दिल्ली येथील नामवंत आणि निष्णात कर सल्लागार उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहेत. यामध्ये ॲडव्होकेट विद्याधर आपटे, सी ए दिलीप सातभाई, सी ए किरण गारटकर, सी ए असिस शाह, ॲडव्होकेट दिनेश तांबडे आणि सी ए ए के बाद्रा आपल्या लेखाद्वारे विचार मांडणार आहेत. पहिल्या सत्रात सी ए शेखर नानी वडेकर आयकर कायद्याअंतर्गत भांडवली नफा या या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. या कर परिषदेचं उद्घाटन पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट तसेच श्रीमती सुषमा चावला, सदस्य आयकर न्यायाधिकरण पुणे यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती कर परिषद समन्वयक ॲडव्होकेट मकरंद देव यांनी दिली आहे.
ॲडव्होकेट मकरंद देव या ठिकाणी अकरा नोव्हेंबर व बारा नोव्हेंबर रोजी वेस्टर्न महाराष्ट्र टॅक्स प्रॅक्टिशनर असोसिएशनतर्फे या ठिकाणी नॅशनल टॅक्स कॉन्फरन्स घेतली जाणार आहे. यामध्ये गुड्स आणि सर्व्हिस टॅक्स या विषयावरती ज्ञानसत्र आयोजित करण्यात आलेली आहेत. एकूण सात ज्ञानसत्र असून त्यामधली सहा ज्ञानसत्र सेशन्स हे फक्त गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स या विषयावरच आहेत. पुण्यातील, मुंबईतील आणि भारतामधील निष्णात कर सल्लागार ॲडव्होकेट्स या ठिकाणी लेक्चर्स देण्यासाठी येणार आहेत आणि त्या मान्यवरांचं या ठिकाणी मार्गदर्शन आपल्या सगळ्यांना या ठिकाणी लाभणार आहे. अशी ही कर परिषद पुणे येथील पी वाय सी जिमखाना क्लबवरती डेक्कन जिमखाना या ठिकाणी अकरा व बारा नोव्हेंबर रोजी होणार आहे. अकरा नोव्हेंबर रोजी या कर परिषदेचं उद्घाटन पुण्याचे पालकमंत्री माननीय गिरीशजी बापट आणि इन्कम टॅक्सच्या ट्रायब्युनलच्या अध्यक्षा श्रीमती चावला यांच्या शुभहस्ते होणार आहे. त्याचप्रमाणे All India Tax Federation of of Tax Practitioners यांचा चाळीसावा वर्धापन दिन साजरा करण्यात येणार आहे. या कार्यमा कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणजे खासदार माननीय अनिलजी शिरोळे, त्यानंतर उच्च न्यायालयाचे मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश दिलीपजी कर्णिक आणि माननीय देवरे साहेब, अध्यक्ष, महाराष्ट्र सेस टॅक्स ट्रायब्युनल, मुंबई हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि हा कार्यक्रम अकरा नोव्हेंबर रोजी होणार आहे.
All India Federation of Tax Practitioners संस्थेचा चाळीसावा वर्धापन दिनाचा कार्यक्रम परिषदेमध्ये करण्यात येणार असून या कार्यक्रमासाठी खासदार अनिल शिरोळे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच माजी न्यायाधीश, उच्च न्यायालय मुंबई माननीय दिलीप कर्णिक, समन्वयक पाहुणे आणि विक्रीकर न्यायाधिकरण मुंबईचे अध्यक्ष अश्विन कुमार देवरे विशेष पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. याची माहिती संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट दीपक गोडसे आणि कार्यवाह नरेंद्र सोनावणे यांनी दिली.
नमस्कार, मी नरेंद्र सोनावणे, सेक्रेटरी, पश्चिम महाराष्ट्र कर सल्लागार संघटना, पुणे. या ठिकाणी दोन दिवसाची अकरा आणि बारा नोव्हेंबर रोजी जी कॉन्फरन्स होणार आहे, कर जी एस टी हा त्यामध्ये महत्त्वाचा विषय राहणार आहे. आमची संस्था गेली अनेक वर्ष अशा पद्धतीचे कॉन्फरन्स आयोजित करत आहे. या ठिकाणी दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या ठिकाणचे उप महत्त्वाचे कर सल्लागार, चार्टर्ड अकाउंटंट्स आमंत्रित करतो आणि वेगवेगळे विषय या ठिकाणी चर्चेला देतो आणि आमच्या सभासदांचं नॉलेज अपडेशन हा त्यामध्ये महत्त्वाचा विषय असतो. आमची संस्था अनेक वि विविध प्रकारच्या सामाजिक संघटनांमध्ये, सामाजिक कामांमध्ये सुद्धा सहभागी असते आणि अशा प्रकारे ही जी क कर सल्लागाराची परिषद आहे ही गे गेल्या आठ वर्षानंतर पुणे शहराला मान मिळतोय. आम्ही ती पूर्णपणे यशस्वी करू. आपण सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावे. धन्यवाद.
प्रतिनिधी पियुष बागडे, ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, पुणे मेट्रो, महानगराची लाईफलाईन, पुणे.